संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पाणी प्रदूषणामुळे दूधगंगा नदीमध्ये अनेक मासे मृत. प्रदूषण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न. दूधगंगा नदीमधील पाणी प्रदूषित झाल्यामुळे गेले 2 ते 3 दिवस मृत माशांचा खच पडला आहे. स्थानिक शेतकरी व नागरिकांच्या दिलेल्या माहितीनुसार हा प्रकार वेळोवेळी घडत असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. प्रदूषित पाणी कुठून येते हे प्रदूषण विभागालाच माहीत नाही. दूधगंगा नदी ही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी आहे. या नदीवर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा अवलंबून आहे. याच नदीमधून कर्नाटकलाही पाणी जाते, परंतु या नदीमध्ये गेले 2 ते 3 दिवस पाणी प्रदूषित झाल्यामुळे मृत माशांचा नदीकाठच्या दोन्ही बाजूंना खच पडला आहे. मृत माशांमुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. मृत माशामुळे पाणी प्रदूषणामध्ये भर पडणार आहे. अनेक गावांना याच नदीमधून पाणी पिण्यासाठी वापरले जाते. काही गावामध्ये डायरेक्ट पाणी पिण्यासाठी वापरले जाते. त्यामुळे नागरिकांना अनेक आजारांना सामोरे जावे लागणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून थोड्या थोड्या दिवसांनी या नदीमध्ये दूषित पाण्यामुळे अनेक वेळा मासे मृत्युमुखी पडत आहेत. परंतु याकडे प्रदूषण विभाग दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे पाणी प्रदूषित करणाऱ्यांचे धाडस वाढतच आहे. प्रदूषण विभाग कोणतीही कारवाई व कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नसल्यामुळे अनेक वेळा पाणी प्रदूषित होऊन मासे मृत्युमुखी पडत आहेत. मृत माशांचे दुर्गंधीयुक्त पाणी नागरिक पिण्यासाठी वापरत आहेत. कारण नदीकाठावरील व जिल्ह्यातील अनेक गावांना पिण्यासाठी पाणी वापरले जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रदूषण विभाग आहे का नाही असा नागरिकांच्यातून प्रश्न विचारला जात आहे.